गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय चू.
हाय.
चू चू चिमणी. तर काय नाही मित्रांनो, चू चू चिमणी माझी आणि मी, आम्ही दोघं जण पारुसे पण आम्ही काय करतोय, सकाळ सकाळ सगळ्यांना पाणी तापवून देतोय. होय, चुलीवरचं पाणी. आणि तिकडे मम्मीचं सकाळ सकाळ उरकायचं चाललंय. घर झाडून घेतलं तिने, <clears throat> सगळं हातरून वगैरे काढले. आमच्या अनुष्काने काय केली, गोदडीच आहे ना. हा, तर आमच्या अनुष्का निवांत उठते. आज रविवार, तिचा दिवस, आज तिला कुणीच काय म्हणायचं नाही. जाऊ उठन तवाच खरं. <clears throat> आणि एक दिवस तिचा दिवस पाहिजेच है ना. काय म्हणते बकुळा? अरे बकुळा नामदेव घोटाळे. <laughs> तर उठली अश्विनी पण उठली. तर आज काय विषय, आज काय स्पेशल आहे का नाही?
कशाचं?
काय का आज रविवार आहे काय का नाही? तो तिकडे कोंबडा हाका मारतोय. आणि सकाळ सकाळ कोंबडा आलाय बरं का, माझी गाठ घ्यायला धावतो तुम्हाला. सकाळ सकाळी तू माझी गाठ घ्यायला. आणि तिथे एक कोंबडी आहे, दोघं जण येतात गाठ घ्यायला. एखाद दिवशी त्यांना खाया टाकून कार्यक्रमच करतो, लवकर उठून गायबच करतो रेशमा वहिनी यायच्या आधी. हा.
किती कोंबडा गायब व्हावा, नाव तुमच्या यावं.
काय नाव काय येतं माझ्यावर? आ त्याचा लेग पीस मी इथं नाही 31 डिसेंबरला करणार. आधी मध्ये करून काय खरी 31 डिसेंबरला मजा.
हा, 31 डिसेंबरला.
हा, 31 डिसेंबर.
नाही, जुलै मध्ये.
अरे जुलैला तुझा वाढदिवस असतो. 31 डिसेंबर आता 2 दिवस राहिलाय. किती दिवस राहिला आता? आज तारीख किती आहे? आज तारीख किती आहे अश्विनी?
अं, इकडं.
29. उद्या आणि परवा. हा, आज 29, उद्या 30, परवा दिवशी 31. 31 तारखेला आपण काय करू, सकाळ सकाळ कोंबड्याचा कार्यक्रम करू आणि त्याचा व्हिडिओ काढून टाकू. म्हणजे सगळे रेशमा वहिनीला सांगताल, बघ संदीप दादाने काय केलंय, 31 डिसेंबरला तुझाच कोंबडा खालाय. हा, <laughs> कसं वाटेल? <laughs> आणि रेशमा वहिनीला म्हणायचं सगळी द्या पाठवून जेवायला. होय अश्विनी? हा, करायचा का कार्यक्रम? जाळीच आणायला लागेल कोंबड्याला, असं काहीतरी खायला टाकायला लागेल. तेव्हा कोंबडा जायत गाहून आपल्या. हा, बघू 31 तारखेला आपण करू कार्यक्रम करू. हा, ठीक आहे. तर चला तर मग आता मस्तपैकी पाणी तापवतो, आंघोळ करतो आणि मग मोरचा व्हिडिओ काढतो.
मम्मीने घातली भाजी शिजायला. आमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, चिवची, मम्मीची, आमची वगैरे सगळ्यांची झाली. मम्मी धुणं धुते आणि इकडं वांग्याची भाजी शिजायला घातली. भाकरी करायलाच मम्मी. सकाळ झाली, पप्पा गेले मगाशीच. मम्मी काय म्हणते?
काय नाही, भाजी शिजते वरून आता कपडे धुयचे, कपडे धुतल्या मग भाकरी करायच्या.
ओके. हां, ओके.
हम्म.
पप्पा पण गेले लवकरच.
पप्पा गेले. काय करते होय, कसं खायचं आईस्क्रीम खाते होय?
लय येडी आहे, आता आईस्क्रीम खाती ती, खूपच येडी.
कसं व्हायचंय तुझं?
हं.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
नमस्कार. तर तर झाल्या सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे छानपैकी मस्त. आज रविवार, त्याच्यामुळं जरा निवांतच चाललंय. अनुष्काचं काय चाललंय इकडे? काय अनुष्का, काय तर
काय नाही खात होती.
काय काय खात होती?
फोन.
मग खा ना, तसं काय?
खाल्ली की.
खाल्ली का? अनुष्काचे झाले आंघोळ वगैरे छानपैकी आहे ना. आणि हे गेले लवकरच, काम जरा चालू आहे त्यांचं, त्याच्यामुळे जातात लवकरच. इकडं चिवा आहे, चिवाचं पण सगळं कसं आवरलंय टकाटकमध्ये इकडे हाय. आणि आता धुयचेत कपडे, धुयचेत कपडे, निर्म्यात घालून ठेवलेले इथं.
पळाला मला.
इकडे कपडे धुवून घ्यायचे ते इथं. तोपर्यंत इकडं भाजी शिजते आपली. भाजी शिजलेलीच आहे बरं का. भाकरी करायची कशी पाट्यावरच्या कॅमेऱ्यात दाखव.
मी कालवा झालो नाही.
अशा प्रकारे आपली भाजी झाली आहे मस्त चुली. आता थोड्या वेळ अशीच राहून देते आणि कपडे धुवून घेते आणि मग भाकरी करते. चालले आता 9 वाजून गेले तरी आज निवांत चालले. आज रविवार आहे त्याच्यामुळं.
भाजी झाली, आता भाकरी चालल्यात आता.
हो, चालले गरम गरम भाकरी.
गरम गरम उन्हात गरम गरम भाकरी होय.
हं?
गरम गरम उन्हात गरम गरम भाकरी.
हा ना, ह्याच्याशिवाय चव आहे का गची? अनुष्का काय करते?
होय, गोल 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 भाकरी थापते.
काय म्हणते?
चुलीवल्या भाकरी वेगळ्याच लागतात खायला आणि गॅसवरच्या वेगळ्याच लागतात खायला.
छान वाटतं ना?
चुलीवरच्याला पापडा वगैरे येतो.
जरा जास्तच कडक होत्या ते. तिथले सरपण आणायचं होतं थोडंसं पाठीमागं.
आणखी झाली भाजी बिजी, आता भाकरी.
हं? हं. भाकरी भाजी अशी झाली, छान झाली. वांग्याची खरपूस अशी भाजी झाली.
इथलीच वांगी या झाडांची, मिरच्या, वांगी, कोथिंबीर ही आहे रानात वरच्या. आज जाणार आहे रानात आजी ते. जायचं.
जायचंय जायचंय.
जायचं आपण.
काय नाही, चाललंय बघा असं छानपैकी स्वयंपाक.
काय नाही तर बघूयात. बाय. काय नाही तर आता जेवायचं मस्तपैकी. हाय मम्मी, जेवायचं मस्तपैकी घरात बसून.
जेवण करायचं आता छानपैकी.
इकडं पेरू इथं.
पेरू घे चिरायला.
त्या लोंढे मावशींनी दिलं आम्हाला खायला.
हो.
त्यांच्यात लय मोठं झाड आहे पेरूचं.
गावरान पेरू आहेत, गोड लागतात, छान लागतात.
आणि चिवडा होय.
चिवडा घेते.
चमचमीत. चला बाहेर जाऊ चिवडा.
हे बस, चल जेवा.
जेवाय.
11 वाजून गेली की आता मावशी जेवली. आजीला रानात जायचं होतं, आवाज देत होत्या.
मावशी ती रानात जायच्यात ना आज.
भांडी घासत होती मी, पण म्हणलं जेवा मग तुम्ही. अजून काय राहिले का?
काय नाही, एवढंच.
हे चल आता, चल चल.
हक मम्मी, हक मम्मी, हक हक.
काय?
मी केलंय, मला दिलं जेवायला.
अनुष्काने केलेलं दाखवती. हुक मम्मी, हुक मम्मी, चल.
मला करून दे आता.
परत कर.
एक सुद्धा मनी होऊन झाला नाही.
आपण दोघे एकत्र.
नो.
हा, चल मग.
Yes. No yes, no yes, no yes, no yes, no yes.
yes.
हा, जेवायचं गरम गरम भात.
या सगळ्यांनी जेवायला.
पिलूचा सुगंध वास येतोय, चला
सुगंधा.
पिलूचाच सुगंध वास येतोय का?
तिकडं मला प्यायची.
बसा तुम्ही दोघे जेवायला.
बस की.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
बाय बाय. या जेवण करा सगळ्यांनी छानपैकी मस्त.
बाय.
तर खरंच अनुष्का, भाजी कशी लागते ग? चुलीच्या भाजीला टेस्ट आहे का नाही? आणि जास्त वेळ राहिली चुलीवरती अशी, काय म्हणतात ते, आटली अशी कमी हारावरती राहिली, त्याच्यामुळे छान लागते. चिवा, तुला कशी लागते? तसं काय, तसं काय असं होय?
नाही असं.
कसं लय नाटकी आहे. सकाळ सकाळ रडत होती. ज्ञानूला म्हणायची मला मैत्रिणीच्या घरी घेऊन चल आणि तिला माझ्या घरी घेऊन यायचंय. यायचंय होय? हा, म्हणजे दिवसभर तुझा तालच सुटेल. तू कुठं आहे कुठं नाही आम्हाला काय कळायचंच नाही, का नाही अनुष्का?
आम्ही खेळतो ना.
काय खेळता तुम्ही? अनुष्का लय गप गप जेवती का ग? <laughs> होय, काय झालं?
जेवली की नको जेवली?
जेवताना बोलत नाहीत ना? हा, दोघीचं काहीतरी झालं या दोघीचं. हो का, अगं ह्या ह्या आगाव पोरगी हिला काहीतरी म्हणली, तिने वटकावणं लावलं होतं, तिचं काढून घेतलं, त्याच्यातच रुसारुशीन फुगाफुगी झाली, आहे का नाही?
काहीच नाही झालं.
हा,
मी दिल दिल तर तिने घेतलं नाही हो, फेकून दिलं.
मग सुरुवातीला कशाला काढून घ्यायचं तिचं? तिला लगेच राग येतो माहिती आहे ना. तर असं द्या, खरंच छान लागते भाकरी भाजी चुलीवरची. करत जा तुम्ही पण कधी, छान वाटते, मस्त वाटते खायला, है ना? भांडणं नको करू, बाय कर आणि या सगळ्यांनी जेवण करायला.
Bye bye.
Bye.